रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सिडकोनी जे भूखंड बंगल्यासाठी म्हणून राखीव ठेवलेले होते अगोदर, त्याच्यानंतर दोन एकाहून जास्त भूखंडाचं एकत्रीकरणापासून एकत्रीकरणाला परवानगी, त्याच्यानंतर बा इमारत, बहुमजली इमारत, बहुसदनिका इमारत उभी करण्यासाठी परवानगी, त्यानंतर सोसायटी रजिस्ट्रेशनला परवानगी, दरम्यानच्या काळात फ्लॅटधारक विकत घेताना त्याला बँकेचं लोन घेण्यासाठी मॉर्गेज एन ओ सी गहाणखत परवानगी आणि नंतर भोगवटा प्रमाणपत्र, त्याच्यानंतर सोसायटी रजिस्ट्रेशनसाठी संबंधित बारा असतील, पंधरा असतील, तीस असतील तेवढ्या युनिट सकट सोसायटी रजिस्ट्रेशनसाठी दिलेली परवानगी आणि प-, सोसायटी झाल्यानंतर सोसायटीच्या नावाने भाडेपट्टा कराराचं हस्तांतरण, या सगळ्या परवानग्या सिडकोनी दिलेल्या आहेत. आणि आता, आता सिडको सांगते या परवानग्या आणि आता इथे लोक राहायला ये-, येऊन सुद्धा बावीस, पंचवीस, सत्तावीस वर्ष झालेली आहेत. आत्ता सिडकोनी ही अभय योजना काढलेली आहे. अभय योजना खरं तर कुठल्या तरी सवलतींसाठी असते, परंतु यात कुठली सवलत न देता केवळ दंड, याच्यावर त्यांनी पेनल्टी हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे दंड, दंड आकारणी केलेली आहे. दंडाची रक्कम जिथे निवासी सदनिका आहेत तिथे त्यांनी एक विशेष मूल्य ठरवलेलं आहे सिडकोनी की पंधरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति चौरस मीटर, त्याच्या जेवढं क्षेत्रफळ आहे त्याच्या पंधरा हजार एकशे पन्नासच्या पटीत किंमत ती बाजार मूल्य आणि येणाऱ्या बाजार मूल्याच्या पंचवीस टक्के दंड आकारणी त्यांनी जिथे निवासी सदनिका आहे तिथे ठेवलेले आहे. आणि जिथे व्यापारी किंवा ज्याला आपण कमर्शियल यूज म्हणतो तर त्याला ति-, जिथे परवानगी, परवानगी सुद्धा सिडकोनीच दिलेली आहे ती सुद्धा, आणि तिथे मात्र दीडशे टक्के, अ, दंड, अशा पद्धतीने अन्यायकारक हा थोडक्यात जिजिया कर म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, अशा प्रकारचा जिजिया कर लोकांवर लादलेला आहे. आणि आमची काहीही चूक नसताना सगळ्या परवानग्या सिडकोनी दिलेल्या असताना सिडकोनी केलेल्या चुकांचा भुर्दंड आम्ही का भरायचा, या विषयावर आम्ही दोन नोव्हेंबरला आता येत्या रविवारी डी ए व्ही शाळेमध्ये आम्ही एक जनजागृती मेळावा, कारण हा विषय जनतेला सुद्धा माहिती नाहीये, लोकप्रतिनिधींना माहिती नाही, सामान्य माणसाला कोणालाही माहिती नाहीये हा दंडाचा प्रकार. त्यामुळं जनजागृती करून लोक येतील आणि त्यांच्या सगळ्यांच्या संमतीने फेडरेशनद्वारा आम्ही लवकरच आंदोलन करण्याचा विचार आम्ही केलेला आहे.